आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
एवढा मोठा पसरलेला शेतकरी वर्ग हा या ठिकाणी या संघटित कधी होत नाही आणि याला मात्र न्याय देणं फार अवघड होऊन जातं. राज्य सरकारमध्ये इतर गोष्टींना खूप या ठिकाणी प्राधान्य द्यावं लागतं. तर आज पुण्यावरून narayangaonला यायचं म्हटलं तर 2 तास लागतात. अंतर किती आहे? 60-70 किलोमीटर, 75 किलोमीटर, 80 किलोमीटर, पण 2 तास लागतात. रहदारीचे इतके प्रश्न आहेत की त्या ठिकाणी कोणीच काही करू शकत नाही. रहदारीच्या प्रश्नाला मान्यता द्यावी लागते, प्रायोरिटी द्यावी लागते, दळणवळणाची साधनं निर्माण करावी लागतात, मोठमोठे पूल निर्माण करावे लागतात, शेतीसाठी बंधारे बांधावे लागतात, त्या ठिकाणी मोठमोठे केटीवर्स उभे करावे लागतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टीला प्रायोरिटीवरती गेल्यानंतर आपल्याला नंतर शेती या विषयाला जी प्रायोरिटी येते ती थोडी खाली येते. पण त्याला प्रायोरिटी मिळण्यासंदर्भात या शेतीला कायमस्वरूपी या ठिकाणी संरक्षण मिळण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला फार मोठा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे. शरदराव ती गोष्ट खरी आहे. मी आता अभ्यास करतोय. आताची कुठेतरी सरकार स्थापन झालंय, 15-20 दिवस झाले, मला मी कृषी खातं मिळालं, ज्या दिवसापासून कृषी खातं मिळालं आहे त्या दिवसापासून तर प्रदर्शनच सुरू आहे, त्या दिवसापासून माझ्या मिटिंगा चालू आहेत. अजून बसायला कार्यालय नाही, अजून कोणत्या अधिकाऱ्याकडे कुठला चार्ज आहे तेही माहिती नाही. महाराष्ट्रातून फोन येतात, कधी बुलढाण्यातून फोन येतात, कधी विदर्भातून फोन येतात. आमचं सोयाबीन या ठिकाणी खरेदी केलं नाही, आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही, त्याची मुदत संपलेली आहे, बारदान उपलब्ध नाही, <clears throat> असे अनेक प्रकारचे प्रश्न शेतकरी मलाच फोन करतात. कारण बाईटवरती बऱ्याच वेळा बाईटवरती टीव्हीवरती मीच दिसतो, बाकीचे शेतकरी दिसत नाही. मग शेवटी मी पणन मंत्र्याला फोन केला की म्हटलं बाबा हे काय भानगड आहे सोयाबीन खरेदीचं, हे सगळे लोक मलाच विचारताय, ते खातं तुमच्याकडे आहे. मग त्यांनी मला एक्सप्लेन केलं की त्या संदर्भामध्ये आपण 31 तारखेपर्यंतची मुदतवाढ खरेदीसाठी दिलेली आहे आणि बारदान जे कमी आहे त्याला टेंडर काढावं लागतं, टेंडर काढलेलं आहे, उद्या परवा टेंडर काढून ते 2-4 दिवसामध्ये बारदानही उपलब्ध होईल. आता भाव जो प्रश्न आहे तो भाव हा केंद्र सरकार ठरवतो, ते काय राज्य सरकार ठरवत नाही. त्यामुळे ज्या भावाच्या बाबतीमध्ये मी केंद्राच्या केंद्रीय मंत्री बरोबर चव्हाण साहेबांच्या बरोबरही बोललेलो आहे, त्या संदर्भात चर्चा चालू आहे. कांद्याच्या निर्यात मूल्यावरती त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यामुळे आपले शेतीचे 50% प्रश्न हे केंद्राशी निगडीत आहे, केंद्राच्या धोरणाशी निगडीत आहे. केंद्रातून धोरण येऊन केंद्रातून अनुदान येऊन आपल्याला शेतकऱ्यांना द्यावं लागतं. अनेक वेळा केंद्रातून पैसे यायला उशीर होतो, अनेक वेळा राज्य सरकारमध्ये काही वेळा उशीर होऊ शकतो, वेगवेगळ्या प्रकारचे अडचणी या ठिकाणी येतात. परंतु ही स्ट्रीमलाईन केलं पाहिजे, ऑनलाईन झालं पाहिजे सगळं आणि शेतकऱ्यांना क्लिकवरती सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे. ज्याप्रमाणे KVKने ॲप तयार केलं आहे आणि त्यांना एखादा प्रश्न निर्माण झाला, त्या शेतकरी जर त्या प्रश्नावर जर हे केलं तर दुसऱ्या मिनिटाला त्याला या ठिकाणी सोल्युशन मिळतं. अशा प्रकारे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या अकाउंटवर पैसे गेले पाहिजे. कोणीही मध्यस्थी येता कामा नये, कुठल्याही कृषी अधिकाऱ्याकडे जायचं नाही, कोणत्याही तहसीलदारकडे जायचं नाही, कोणत्याही याच्याकडे जायचं नाही आणि 100% डायरेक्ट शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी कसा जाईल या संदर्भाचे एक ॲप मी लॉन्च करतोय. आणि ते ॲप करण्यासाठी काही IITचे विद्यार्थी या ठिकाणी मी हायर केलेले आहेत, त्यांनाही पुण्याला बसवलेले आहे. आपल्या कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास पूर्ण जे लोक अधिकारी काम करतायत त्यांना त्यांना जोडीला दिलेलं आहे. आणि कृषी क्षेत्रामध्ये ज्या लोकांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिले, ज्यांचं आपण कौतुक केलंय, त्यांच्यातले काही सिलेक्टेड लोक आपण या ठिकाणी बसून त्यामध्ये ते एक नवीन ॲप तयार करण्याचा माझा विचार आहे की सुरळीतपणा यामध्ये आला पाहिजे. अनागोंदी कारभार या ठिकाणी असता कामा नये. विद्यापीठ त्यांचं काम वेगळं करतात, त्यांचं संशोधन काय चाललंय त्यांनाच माहिती. KVK त्यांचं काम वेगळं करतात, त्यांचं संशोधन वेगळंच आहे. काही KVK यशस्वी आहेत, काही KVK अयशस्वी आहेत. त्यामुळे याचं सगळं ऑडिट करण्याची गरज आहे. काही महाविद्यालयामध्ये चांगलं शिक्षण मिळतं, काही महाविद्यालय नुसते नावाला या ठिकाणी करून ठेवले. त्यामुळे अशा प्रकारचं खूप मोठं या ठिकाणी अनास्था या संपूर्ण कृषी खात्यामध्ये या ठिकाणी मला बघायला मिळते. अजून तर मी करून काही घडत नाही माणसाच्या जीवनामध्ये. आपण चिंता जास्त करतो. चिंता म्हणजे काय, आपण कर्ज न घेतलेल्या गोष्टीचं व्याज भरणे.
काय चिंता, आपण काही रुपया करत नाही, काही नाही का आपल्याला अनावश्यक या ठिकाणी आपल्याला आधार प्राप्त करून घ्यायचे. त्यापेक्षा काम करत राहिलं पाहिजे, कामातून उत्पादन काढलं पाहिजे आणि उत्पादनाला मार्केटिंग या ठिकाणी कसं मिळेल त्या संदर्भात प्रयत्न केले पाहिजे. मार्केटिंगमध्ये आता नवीन नवीन सुविधा आल्या आहेत. विमानतळावरती वेगवेगळ्या प्रकारचे विमान यायला लागले. पूर्वी दळणवळणाची साधनं जरी कमी होती तरी पण लवकर माणूस पोहोचत होता. लोकसंख्या वाढत चालली, शेतीमध्ये तुकडे होत चालले, अनेक गोष्टीची संकट आहेत, पण याच्यातून मार्ग जर आपण काढला तर करू शकतो. आता पूर्वीची पीक पद्धती आणि पारंपरिक पीक पद्धती आणि आताची पीक पद्धती यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यामुळे आताचे पिकाचं उत्पादनही वाढलंय, मार्केटिंगही त्यांना रस्त्यात करता येते, मोठमोठे स्टॉल निर्माण झाले, कंपन्या निर्माण झाल्या. त्या अशा पद्धतीनं आपल्याला नवीन तंत्रज्ञान अवगत करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे. मी तर आता कृषी विद्यापीठाच्या काही जमिनी आहेत, जवळपास 17-18 हजार एकर जमिनी आहेत. त्या जमिनी किती वर्षाच्या अशाच पडून आहेत, त्याला कंपाऊंड सुद्धा घातलेलं नाही. काही ठिकाणी अतिक्रमण चालू आहे, त्यामध्ये सगळं पाणी आहे, परंतु शेती कुणी करत नाही. चांगले शेतकरी असतील तर आम्ही त्यांना लीजवर करायला देऊ, शेतकऱ्यांना देऊ. केवीके जर शेतकरी तयार असेल तर आम्ही त्यांना पण जमिनी उपलब्ध करून देऊ. मालकी कृषी खात्याची राहील, परंतु त्या ठिकाणी प्रयोगशील जर काम करणारे शेतकरी पुढे येणार असेल, उत्पन्न घेणारे शेतकरी पुढे येणार असेल तर आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा तो एक रस्ता मोकळा करण्याचा आमचा विचार आहे. आता काय झालंय, आपला शेतकरी गाव सोडत नाही. आपला नारायणगावचा शेतकरी जुन्नरला जायला नाही म्हणतो, जुन्नरचा शेतकरी सिन्नरला यायला नाही म्हणतो, सिन्नरचा शेतकरी पिंपळगावला जायला नाही म्हणतो. आपण गाव सोडत नाही. आता अकोल्याला 10,000 एकर जमीन आहे, अकोल्यातले शेतकरी पुढेच येत नाही. ते म्हणतच नाही की आम्हाला काहीतरी प्रयोग पाहिजे, आम्हाला काहीतरी शेती करायला द्या, आमचं काहीतरी वेगळं आहे. पण हे प्रबोधन करण्याचं जे काम आहे ते सुद्धा भविष्यात आपल्याला खूप करावं लागणार आहे. कारण शेतकऱ्यांना आपण वेगवेगळं ज्ञान, तंत्रज्ञान, औषधं, बी, बियाणं, खतं ही सगळी जरी या ठिकाणी तयार करत असलो, पण ती लोकांपर्यंत पोहोचवणं, त्याचा इफेक्ट या ठिकाणी मिळणं आणि त्यातून उत्पादन वाढणं आणि मार्केटिंगला या ठिकाणी माल जाणं, याची साखळी या ठिकाणी तयार करावी लागणार आहे. त्यामध्ये आणण्यासाठी माझा प्रयत्न 100% राहणार आहे. आणि शरदराव, आपल्याला काय इंटरेस्ट नाही होत त्याच्यामध्ये. तुम्ही जे म्हणतात की बाकीचा माल नसेल तर आम्हाला मालात काही इंटरेस्ट नाही. मी तसाही मालदार माणूस आहे, मनाचा मालदार आहे, मला काही कमी आहे, मला टेन्शन नाही, मला कशाचं अपेक्षा नाही, मला मागणी नाही. पण मी शेतकरी आहे, हाडाचा शेतकरी आहे, मी शेतीमध्ये काम केलेलं आहे. ठीक आहे, आज माझं राहणीमान बदललं असेल, माझे राजकीय विचार बदलले असतील, पण शेतकऱ्याचे प्रश्न जे काल होते ते आजही आहे, ते उद्या राहणार आहे, परवा तेच राहणार आहे. त्यातून शाश्वती, मुळात शेती उत्पादनाची हमी जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत शेतकरी हा अस्थिर आहे. आणि अस्थिर असलेला शेतकरी स्थिर करण्यासाठी आपल्याला काही धोरणं बदलावी लागतील, काही अनेक गोष्टीमध्ये बदल करावे लागतील, बियाणामध्ये बदल करावा लागेल, रजिस्टर्ड कंपन्या कराव्या लागतील आणि व्यापारी जे आहेत व्यापाऱ्यांचं या ठिकाणी जर बँकाकडनं त्यांना सॉल्वन्सी मिळाली आणि सॉल्वन्सी एवढाच माल त्यांना खरेदी करता आला तर that is assurance. Solvency is as good as assurance. कारण व्यापारी काय 5-50 हजार रुपये बँकेत भरला, लाख रुपये भरले बँकेमध्ये, पावती दाखवून देतो मार्केट कमिटीला, माझ्या बँकेत पैसे, दुसऱ्या बँकेतून पैसे काढून घेतो. त्यामुळे ते काय अशुरन्स राहत नाही, मार्केट कमिटी येरझाऱ्या घालते. त्यामुळे सॉल्वन्सी म्हटलं की 100% तुमचा तो कागद आहे त्याच्यामध्ये पैसे आहेत, तेवढ्याच पैशाचा माल त्या व्यापाऱ्याने खरेदी करायचा आहे. अशा प्रकारची एक शिस्त त्यामध्ये आणावी लागेल आणि त्या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न सुरू आहेत. या क्षेत्रामध्ये मी बांधावर जाऊन शेतकरी चर्चा करण्याची माझी मानसिकता आहे. मी स्वतः सगळ्या बांधावर सगळ्या शेतकऱ्यांना फिरणार आहे. जे वेगवेगळे शेतकरी प्रयोग करतात तेही आहे त्यांच्याकडे जाणार आहे. आणि जे अनसक्सेस आहेत, ज्यांना आशा सोडून दिले की शेती हा आम्हाला विशेष परवडत नाही, तर ठीक आहे, शेतीचे प्रकार वेगवेगळे आहेत, मातीचे प्रकार वेगवेगळे आहेत, पाणी कोरडवाहू शेती आपल्याकडे मोठ्या प्रमाणावर आहे, पण कोरडवाहू शेतीमध्ये काय घेतलं पाहिजे, ते काय पिकलं पाहिजे, काय कुठं विकलं पाहिजे, याचाही या ठिकाणी आपल्याला साधक बाधक विचार करावा लागणार आहे भविष्यामध्ये. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण माझी एकच आपल्या सर्वांना विनंती की तुम्ही थांबू नका. थांबण्यासाठी एक क्षेत्र नाही आहे, या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी एक क्षेत्र आहे. सातत्याने प्रयोग करत पुढे जात राहिलं पाहिजे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला कुठे ना कुठे यश हे निश्चितपणे मिळतं. त्यामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न करणं हा शेतकऱ्यांनी जर आपला या ठिकाणी गुण ठेवला आणि बाकीचं दुसरीकडे काय चाललंय हे कधीच बघू नका. शेतकरी काय करतो, आपल्या बागेत सोडून देतो, त्याच्या बागेत चर्चा करतो. तर दुसऱ्याच्या बागेत चर्चा करायची, दुसऱ्याच्या पिकात चर्चा करायची, दुसऱ्याच्या घराची चर्चा करायची, हे उद्योग कमी केले आणि आपल्या वाट्याला जे आलंय ते जर आपण प्रामाणिकपणे करत राहिलो, मला असं वाटतं यश निश्चित आहे. सरकार तुमच्या पाठीशी आहे, कुठेही कमी पडणार नाही. यामध्ये मी सरकारमध्ये पण तसा सक्षम मंत्री आहे, काही काळजी करू नका. मी जरी पहिल्यांदाच मंत्री झालो असलो तरी सुद्धा मी कुठेही कमी पडत नाही, माझ्या मतदारसंघात तर नाहीच नाही, पण आता महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना कमी पडू देणार नाही हे तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगतो. आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की अतिशय चांगली शेती आणि ज्याप्रमाणे KVK प्रयत्न करतोय नारायणगावचं, त्या धर्तीवरती आणखी काही मला जर या ठिकाणी चांगले KVK उभे करता आले आणि काही बदल करता आला तर तोही माझा प्रयत्न राहणार आहे. या संदर्भात जी जी मदत लागेल त्या संदर्भात केंद्रीय मंत्री माननीय चव्हाण साहेब हे मध्य प्रदेशचे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते, त्यांना या शेतकऱ्यांच्या संदर्भातला खूप या ठिकाणी जाणीव आहेत आणि त्यांना अभ्यास पण आहे त्यांचा. त्यांनी मला सांगितलेलं आहे की तुम्ही दिल्लीला एकदा प्रस्ताव घेऊन या आणि आपण मॅरेथॉन 4 तास बसू. आपले महाराष्ट्र सरकारचे अधिकारी, केंद्र सरकारचे अधिकारी, स्वतः केंद्रीय कृषी मंत्री आणि मी, आपण सगळे बसून आणि त्या ठिकाणी जे निर्णय तुम्हाला पाहिजे ते निर्णय आपण या ठिकाणी घेऊ आणि या ठिकाणी राज्य सरकारला निश्चितपणे आश्वासित करू. एवढंच नव्हे तर देशातला शेतकरी या ठिकाणी कसा संरक्षित होईल या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करू, अशा प्रकारचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. आज आपण सर्वजण आलात, अनेक या ठिकाणी कंपन्यांनी, अनेक आमच्या स्टॉलधारकांनी, KVKच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सर्वांनी अतिशय मनपूर्वक स्वागत केले, सत्कार केले. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तात्यांनी मला या ठिकाणी बोलवून जो काही मान सन्मान दिला त्याबद्दल तात्यांची आणि या संपूर्ण KVKच्या ज्यामध्ये काम करणाऱ्या सगळ्या स्टाफचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि खूपच वेळ झालेला आहे, मला पुढे अजून 4 वाजता अकोल्याला एक कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आहे, त्यामुळे पुढे जाण्यासाठी आपण परवानगी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.